नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये एक नव्या व्हिडिओमध्ये. माझा चॅनल आहे आमचा महाराष्ट्र. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या फोर्ट भागात. इथे flora fountain पाहणार आहोत आणि पूर्वी याला flora fountain असं नाव होतं, त्यानंतर याचं नाव flora fountain बदलून हुतात्मा चौक केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा आहे हुतात्मा चौक. चला मित्रांनो, आपण हुतात्मा चौकाबद्दल माहिती जाणून घेऊया. flora fountain हे माझ्या मागे flora fountain आहे, याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. या माझ्यासोबत. मित्रांनो, हा आहे हुतात्मा चौक. पूर्वी याला flora fountain असे बोलले जायचे. हा मुंबईच्या मधोमध वस्तीतील एक चांगलं पर्यटन क्षेत्र आहे. इथे अनेक पर्यटक येतात, या भागाला भेट देतात. हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलपासून चालत अवघ्या 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. बाजूलाच मुंबई हायकोर्टाची इमारत आहे. इथे खूप पर्यटक भेट देतात, देशातले विदेशातले पर्यटक इथे येतात, पाहू शकता तुम्ही. तर हे flora fountain जे आहे ते मुंबईच्या फोर्ट भागातील एक ऐतिहासिक आणि स्मारकयुक्त हा चौक आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, पूर्वी ब्रिटिश राजवटीमध्ये 1864 साली सर डेव्हिड ससून यांनी त्यांच्या अल्पवयात मृत्यू पावलेली मुलगी, तिचं नाव होतं फ्लोरा, तिच्या स्मरणार्थ हा flora fountain बांधलेला आहे. फ्लोरा हे रोमनमध्ये त्यांच्या देवीचं नाव आहे. तर खूप सुंदर असं हे flora fountain आहे, 1864मध्ये बांधले गेले, पाहू शकता तुम्ही. हे इथे माहितीचा फलक लावलेला आहे. हे flora fountain म्हणजेच कारंजे. आणि मित्रांनो, हे ते हुतात्मा चौक आहे आणि हे बाजूला पाहू शकते हुतात्मा चौक बांधलेले. हे संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला 21 नोव्हेंबर 1954 रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळ चाललेली होती. त्यावेळेला 21 नोव्हेंबर 1954 रोजी इथे पोलिसांच्या गोळीबारात काही आंदोलक हुतात्मे झाले. 105 आंदोलक हुतात्मे झाले. त्यांच्या स्मरणार्थ इथे हुतात्मा चौक बांधण्यात आला आहे आणि त्यानंतर याला flora fountain नाव बदलून हुतात्मा चौक असे नाव देण्यात आले. हे पाहू शकता तुम्ही, त्यांच्या स्मरणार्थ इथे हुतात्मा चौक बांधलेला आहे आणि त्या हुतात्मा चौकावर त्या 105 आंदोलकांची नावे टाकलेली आहे. मी तुम्हाला जवळून दाखवू शकतो, या माझ्यासोबत.
हे पाहू शकता तुम्ही, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातील हुतात्मे आणि त्यांची नावं आहेत. ही सर्व त्यांची नावं आहेत. हे पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे जे हुतात्मे झाले त्यांची नावं आहेत ही. ही सर्व त्यांची नावं आहेत. आणि हा त्यांच्या स्मरणात इथे हुतात्मा चौक बांधण्यात आला. फ्लोरा फाउंटन नाव चेंज करून, नाव बदलून हुतात्मा चौक असे नाव देण्यात आले. तर ही नावं तुम्हाला मी जी दाखवली, तुम्ही नंतर व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट काढू शकता. अशा पद्धतीने खूप सुंदर असं मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाण असलेले ठिकाण आहे. हुतात्मा चौकाच्या बाजूलाच flora fountain आहे. हे flora fountain आहे. खूप सुंदर असं ह्याच्यावरती मूर्ती ठेवलेली आहेत. हे कारंजे बनवलेले हे flora fountain. हे रात्रीच्या अंधारामध्ये याच्यामध्ये लाईट सोडल्यानंतर खूप सुंदर दिसते. मुंबई महानगरपालिकेने याच्या अवतीभोवती आलेल्या पर्यटकांना बसायला जागा पण करून ठेवली. खूप सगळा सारा मोकळा असा स्पेस आहे, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, flora fountain उभारण्यास 1864मध्ये त्या काळामध्ये 47,000 रुपये असा खर्च आला होता. हे पोर्टलँड या दगडामध्ये बांधलेले आहे. आणि ही जी चार शिल्प दिसतात ना, ह्या रोमन देवी आहेत. ही शिल्प दिसतात ना, ही भारतातील अन्नधान्य, फळभाज्या यांचं प्रतीक आहे. हे पाहू शकता तुम्ही. या चारी कोपऱ्यांना चार रोमन देवी आहेत आणि यांच्यावरती चार माशांची शिल्प आहेत. सुंदर असे मासे आहेत. असे चारी बाजूला चार मासे आहेत आणि त्याच्यावरती एक जो मुख्य पुतळा आहे तो ही रोमन देवी, ही रोमन देवी फ्लोरा, हिचं नाव फ्लोरा. ह्या फ्लोरा रोमन देवीमुळे याला flora fountain असे नाव देण्यात आले.
आता सध्या हे वास्तू पुरातन खात्याच्या व मुंबई महानगरपालिकेच्या ताब्यामध्ये आहे. मित्रांनो, आपण आज flora fountain आणि हुतात्मा चौक याला भेट दिली. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल तुम्ही लाईक आणि कमेंट करून मला कळवू शकता. तर धन्यवाद मित्रांनो.